नमस्कार सर्वांना, सारी कांचनच्या मॅजिकल वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गेले काही दिवस झालं तुम्ही लग्नाचे शॉर्ट व्हिडिओज बघितलेच असतील. मी टाकलेले आहेत, या लग्नाला गेलतो, त्या लग्नाला गेलतो. तर त्याचाच हा व्हिडिओ आहे, त्यातलाच एक. म्हणजे त्या आठवड्यात आम्ही दोन लग्न केली होती. त्यापैकी आमच्या भाचीचं एक लग्न होतं. तर काल मी जो रक्षाबंधनचा व्हिडिओ पाठवला आहे त्यात सांगितलं होतं की रक्षाबंधन झाल्यावरती आम्ही सॉरी आमचं महूदमधलं राखी बांधून झाल्यावरती आम्ही साव्याला जाणार होतो. तर ते ह्याच्यासाठीच जाणार होतो. ही आहे आमची भाची आणि त्यांचं लग्न होतं. म्हणजे साव्याला आम्ही जाणार होतो, पण लग्न होतं कुंभारीमध्ये. तर त्या लग्नाचाच व्हिडिओ आहे, मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आमच्या भाचीला केळवणासाठी आणलं होतं. इथं तुम्ही बघू शकता, हे आहेत माझे मोठे दीर आणि त्यांनीच आणलं होतं केळवणासाठी. त्यामुळे आम्ही पण आलो होतो, कारण माझं ती लग्नाची स्टोरी सांगायचं तो व्हिडिओ पण करायचा होता आणि रक्षाबंधन पण आम्ही आलो होतो. मी आणि कांचन अगोदरच बसने आलो होतो. आदल्या दिवशीचं काही ते व्हिडिओ केलं नाही केळवणाचा, तर मग हा पाठवणीचा व्हिडिओ आहे. मग त्यांचं छान असं आम्ही औक्षण केलं. त्या ज्या आहेत पाठीमागं स्टॉल घेतला आहे त्या त्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत आणि आमच्या आत्यांना तर तुम्ही ओळखतायच. तर आमच्या इकडं भाचीला पण नंदेप्रमाणेच रिस्पेक्ट दिली जाते. त्यांना आपण जसं ट्रीट करतो तसंच भाच्यांना पण करतो आम्ही. त्यामुळे मग आम्ही जाताना त्यांच्या पाया पडलो होतो दोघी पण. म्हणजे आमच्या इकडं असंच आहे की भाची लहान असली तरी पण मामीनी त्याला आवजाव करायचं आणि पाया पडायचं. हे काय असं काय नाही की करायलाच पाहिजे, पण एक परंपरा म्हणून आणि आम्हाला पण छान वाटतं तसं मोठ्यांचं ऐकायला, त्यामुळं आम्ही ते करतोय. नाहीतर परत तुम्ही म्हणाल की लहानांनी मोठ्याच्या पाया पडायचं नाही, सॉरी मोठ्यांनी लहानांच्या पाया पडायचं नाही असं. तर असं काही जबरदस्ती नाही. तर मग त्यांना सोडायला चालले होते भाऊजी. मोठ्या दिरांना आम्ही भाऊजीच म्हणतोय. आणि ही सुवास आहे. बऱ्यापैकी गावाकडले सगळे व्हिडिओज सुवासच शूट करत असतोय आणि मला व्हिडिओमध्ये वगैरे पण हेल्प करतो. त्या माझ्या जाऊबाई आहेत आणि त्यांनी स्टोल असा त्यांचा स्टोल असतो, कारण त्यांच्याकडे मायाका देवीची जट आहे, त्यामुळे त्या नेहमीच स्टॉल घेतात.
तर गावाकडलं ना छान अस छान वाटतं गावाकडं आल्यावर, म्हणजे कसं असं आपल्या माणसात आल्यासारखं वाटतं. कांचन तिथपर्यंत गेले घालवायला त्यांना, कारण त्यांच्या साड्या पण आणल्या होत्या. आमच्या ज्या जाऊबाईंच्या सुनबाई आहेत ना त्या ब्लाऊज वगैरे पण शिवतात, तर त्यांच्या लग्नाचे सगळे ब्लाउजेस आहेत ना ते तिनेच शिवले होते. त्यामुळे ब्लाऊज आणि साड्या पण होत्या पिको फॉल आणलेल्या. तर हे सगळं घेऊन त्या बसल्या होत्या आणि सोबतच दुरडी पण दिली होती. ही बांधून देतात मामाकडे केळवणाला आणल्यावर दुरडी, आणि तिकडं त्यांच्या इकडं म्हणजे सोडायची असते. तर ही साडी घेतली त्यांना जाताना आमच्या मोठ्या दिरांनी. तर लग्न होतं कुंभारीला, त्यामुळे आदल्या दिवशी आम्ही सहाव्याला जाणार होतो तिकडे. लग्न म्हणलं ना खूप छान वातावरण असतंय घरातलं. आणि आता आम्ही सहाव्यात आलो आहे. तर इथं बघा सगळीकडे मेहंदी काढायचं चालू आहे. कांचनला मी आदल्या दिवशीच मेहंदी काढली होती आणि आता माझ्या हातावर काढायला आली. ही नवरी आहे आणि त्यांच्या पायावर तेवढी मेहंदी काढायची राहिलेली, दोन्ही हातावर काढून झालं होतं. आणि ते आहे तर ती माझ्या तीन नंबरच्या भाची आहे. मला चार भाच्या आहेत आणि आमच्या नंदेला एक मुलगा आणि चार मुली आहेत, त्यामुळे मला चार भाच्या आहेत. आणि ही पिले आहे. पिल्याला तुम्ही आमच्या प्रत्येक व्हिडिओत बघत असाल, तर तो आमच्या प्रत्येक व्हिडिओत असतो, कारण पिल्या सांगलीलाच राहतो. म्हणजे आम्हीच गेलो आहे सांगलीला राहायला. आमच्या भाच्याचं प्रॉपर गाव म्हणजे दोन नंबरच्या नंदेच्या मुलाचं गाव सांगली आहे. तर आता त्या नणंदबाई नाही आहेत माझ्या, त्यांचे दोन मुलंच आहेत. त्यामुळे बऱ्यापैकी व्हिडिओमध्ये पिल्या असतो आणि मग अशा कमेंट्स येतात की पिल्या कोण आहे, तर पिल्या भाच्याचा मुलगा आहे. आणि राहिला प्रश्न आम्हाला मुलं आहे की नाही, ते मी तुम्हाला सांगेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर ह्या शिवानी आहेत ज्या मेहंदी काढतात त्या, आणि त्या पण मला व्हिडिओमध्ये असं चांगलं सजेशन देत असतात. एखादा व्हिडिओ त्यांना आवडला की त्याच्यावर फोन करून सांगतात की मामी व्हिडिओ असा होता तसा होता, तुम्ही असं बोलायला पाहिजे होतं, तुम्ही हे बोला, तर असं छान सजेस्ट करतात मला. तर लग्ना दिवशी सकाळी आम्ही घरूनच आवरून जायचं ठरलं होतं, कारण बारा वाजता लग्न होतं. ह्या साड्या घातलेल्या आहेत गुलाबी कलरच्या. तर साड्या कशा दिसतात ते मला सांगा. आणि माझं तर आवरलं आहे मी पहिल्यांदाच, कारण माझं काही एवढं विशेष आवरायचं नसतं. माझी फिक्सच आहे हेअरस्टाईल, कधी पण कुठं पण गेलं तरी. मग कांचनचं आवरायचं होतं, म्हणजे फक्त तिचं डोकं विंचरून द्यायचं होतं, बाकी ती स्वतः करते सगळं. मला पण साडी नेसायला तीच हेल्प करते.
म्हणजे जास्त हेवी साडी असली, काठपदर साडी असली तरी. तर बऱ्यापैकी लग्नात आम्ही एकसारख्या साड्या घालतो लग्न असलं की. बाकी मग इतर फंक्शन्सला घालतो वेगळ्या वेगळ्या साड्या, पण शक्यतो लग्न असलं की एकसारख्या साड्या घालतो. तर अशा प्रकारे आम्ही टू व्हीलरवर चाललो आहे. आणि त्यातलंही मला आठवलं की मला विचारलेलं तुम्ही टू व्हीलरवर कसं बसता, तर असं बसतो आहे आम्ही टू व्हीलरवर, तुम्ही आता बघितलंच असेल. आणि ही पाठीमागं आहे ते आमचेच सगळे आहेत, म्हणजे जावीरचे सगळे. तसं वराडला आयसर होता, पण आम्ही सगळे टू व्हीलरवर जायचं ठरवलं. आणि तांदूळ झालं, तांदूळ पडले की आम्ही पटकन लगेच जेवायला बसलो, कारण सकाळी काय घरून जेवून आलो नव्हतो. नंतर एक फॅमिली फोटो काढला सगळ्यांसोबत. तसं बऱ्यापैकी फोटो जास्तच काढले ते सगळ्यांसोबत. मग सगळे बाकीचे घरी गेलो होतो, पण आम्ही तिथंच थांबलो होतो, कारण माझ्या बहिणीचं गाव पण तिथून जवळच आहे. हे गाव म्हणते घर जवळ आहे, त्यामुळं मग तिथंच थांबलो. आणि ह्या आत्या पण राहिलेल्या ना पाठराखणीला, त्यामुळे त्या पण म्हटल्या थांबा, मग थांबलो होतो. मग त्यांचं गृहप्रवेश केला. गृहप्रवेश करून मग जे पोस्ट वेडिंग रिच्युअल्स आहेत, म्हणजे लग्नानंतरचे ते खेळ वगैरे आहेत ते मी आपल्या चॅनलवर अपलोडच केले, कारण त्याला काय एडिटिंग वगैरे करायचं नव्हतं. मग तेव्हा तो जेव्हा व्हिडिओ शूट केला होता तेव्हाच मी तसं आहे असंच अपलोड केलं आहे, आपल्या चॅनलवर आहे, नक्की बघा. याच व्हिडिओला उशीर झाला, एडिटिंग वगैरे करायचं होतं, त्यामुळं लग्नाच्या राड्यात काही झाला नाही. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.